तर सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय. काल एक प्रेस नोट काढलेलं किंवा एक प्रसिद्धीपत्र काढलेलं होतं की आम्ही या या तारखेला आम्ही काय घेणार आहे, पोलीस शिपाई जे आहे 7 जुलैला आणि पोलीस ड्रायव्हर ते 14 जुलैला आम्ही घेण्याच्यासाठी जे परिपत्रक काढलेलं होतं महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटकडून, त्याच्यावरती काल प्रेस एक ऑनलाईन मीटिंग होती. ती मीटिंग कालच झाली तो पण आज लगेच एक पडले, परत एक GR पडलाय सोलापूर शहरचा. सोलापूर शहरचं जर बघायला गेलं तर मे महिन्यामध्ये एक त्यांचं पहिलं परिपत्रक आलेलं होतं की आम्ही पहिली ग्राउंड चालू करणारं जे परिपत्रक आलेलं होतं, त्याच्यावरती विद्यार्थ्यांमध्ये एक वेगवेगळे वातावरण तयार झालेलं होतं की ते फेक आहे, चुकीचं आहे वगैरे वगैरे. त्याच पद्धतीनं परत लेखीसाठी सुद्धा सोलापूरचंच पहिला एक परिपत्रक किंवा GR आलेला आहे की लेखी कधी होणार आहे, तो GR पहिला आपण बघायचा आहे. एकंदरीत सोलापूरनंच पहिला फिजिकल घेतलेलं होतं किंवा परिपत्रक सोलापूरचं पहिलं व्हायरल झालेलं होतं. त्यानंतर आता सुद्धा लेखीसाठी सुद्धा सोलापूरचं शहरचं एक GR आलेलं आहे आणि ज्या मुलांचे सिलेक्शन झालेलं आहे 1:10 प्रमाणात प्रत्येक कॅटेगरीमध्ये, प्रत्येक समांतर रिझर्वेशनमध्ये त्या मुलांची लिस्ट ती पण आलेली आहे, ती पण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेली आहे. परंतु आता थोडे दिवस आपल्याकडे बाकी आहेत, याच्यामध्ये काय करायचं हे सगळं तुमच्यावर डिपेंडिंग आहे. थोडेच दिवस आपल्याकडे बाकी आहेत, लक्षात घ्या. 7 तारखेला सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर, सॉरी सोलापूर शहरचं लेखी आहे ती होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो जे विद्यार्थी अजूनसुद्धा आरामात आहेत त्यांना विनंती आहे, याच्या आधी पण सांगत होत नाही, आत्ता पण सांगतोय की लेखीकडं प्रॉपर लक्ष ठेवा, त्यातल्या त्यात चालू घडामोडी एवढं लक्षात ठेवायचं. पहिला आपण परिपत्रक किंवा GR वाचूयात आणि त्यानंतर आपण विश्लेषण बघायचं आहे. सोलापूर शहर पोलीस शिपाई भरती 2022-23, पोलीस शिपाई भरती 2022-23साठी मैदानी चाचणीसाठी दिनांक 19-20 व दिनांक 25/6/2024 रोजी घेण्यात आली होती. म्हणजे जी मैदानी होती ती 3 दिवसात घेण्यात आलेली होती. सदर मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची यादी दिनांक 25/7/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर यादीमधील नमूद बाबी जसे की मैदानी चाचणीचे गुण, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, NCC प्रमाणपत्र इत्यादी बाबत उमेदवारास काही आक्षेप असल्यास तसे या कार्यालयास 24 तासांच्या आत कळवण्यात ती सूचना देण्यात आलेली होती. नमूद कालावधीमध्ये एकही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेसाठी 1:10 प्रमाणे, जसं मगाशी सांगितलं होतं तुम्हाला की 1:10 प्रमाणेच विद्यार्थी घेणार आहेत पुढं, पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. मी ती पाठवली आहे टेलिग्रामला अगोदरच. लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षा रविवार दिनांक 7/7/2024, म्हणजे जे सांगितलं होतं तेच झालं, मी जसं सांगितलं होतं ह्या सगळ्या फॉर्मॅलिटी असतात, हे ऑनलाईन मीटिंग विटिंग वगैरे वगैरे वगैरे, व्हिडिओ कॉन्फरन्स मीटिंग वगैरे त्यांची करण्यात आली होती.
ती सुद्धा असंच एक फॉर्मॅलिटी म्हणून करत असतात. हे शासनाचं सगळं ठरलेलं आहे अगोदर की आम्ही कशा पद्धतीने करणार आहे, ते सगळं आधी त्यांचं ठरलेलं आहे. तर 7/7/2024 रोजी सकाळी 10 ते 11:30 या दरम्यान SVCS high school आणि ज्युनियर कॉलेज येथे जे काय आहे MIDC Akkalkot road Solapur या ठिकाणी घेण्यात येणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. एकंदरीत 7/7 म्हणजे 7 जूनला ही लेखी होणार आहे. 25 तारीख म्हटल्यानंतर 25ला शेवटचा विषय आणि तिथून पुढे फक्त 10 दिवसामध्ये लेखी, म्हणजे किती फास्ट प्रोसेस आहे तुम्ही बघू शकताय. एवढं फास्ट प्रोसेस मला वाटतंय आज तागायत कधीच झालेली नव्हती. यांना गडबड काय आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. पण एक जर बघायला गेलं तर थोडे दिवसच बाकी आहेत. याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग असेल, मराठी ग्रामर असेल, चालू घडामोडी खूप महत्त्वाचा विषय आहे, अजून पण सांगतोय. अभ्यास करत असताना जरा असं स्मार्ट वर्क करा. आता थोडे दिवसच बाकी आहेत. सो ज्या ज्या घटकाचे आता हळूहळू बाकीच्या घटकाचे उद्या संध्याकाळपर्यंत अजूनसुद्धा ज्या घटकाचे ज्या जिल्ह्यामध्ये फिजिकल झाले त्यांचं लवकरात लवकर अशाच पद्धतीने GR येणार तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आता अभ्यास जोर लावून करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच इन्फॉर्मेशनसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. तसेच टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली एकाच 10 प्रमाणात लेखीसाठी त्या त्या सर्व विद्यार्थ्यांची आपल्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून, सर्वांकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. जोर लावा, लक्षात घ्या, एकाच 10 म्हणजे यातलं एकच मुलगा सिलेक्ट होणार, 9 मुलं बाहेर पडणार, लक्षात ठेवा. ह्या विचारांना अभ्यास करा. पेपर देत असताना 35 ते 40 सेकंदच एका प्रश्नाला आहेत याची नोंद घ्या. त्यामुळे अभ्यास करत असताना, पेपर सोडवत असताना स्मार्ट वर्क करा. जे प्रश्न येतील ते सोडवा, बाकीच्यासाठी नंतर सोडवा, नंतर वेळ मिळाला तर त्याच्यामध्ये सोडवा, पण जे येतात ते पण घालवून बसाल या भीतीमुळं, समजलं? सो स्मार्ट वर्क करा, पेपर एकदम छान पद्धतीने द्यायचा आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो. याच्याच पद्धतीने बाकीच्या सूचना लवकरात लवकर देणार आहे. पहिला चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचवेल. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.